करता है प्रकाश का अगर पार्टी लेना है बाकी सब लोग तो कौन तो जुड़ा हुआ है बोला तो पुणे और ये आना ऐसे समुदाय में ऐसी स्थिति में उत्पादक और मार्केटिंग है सुनो और सरकार तरफ से

म्हणून पक्ष प्रवेश केला मी पूर्वी शिवसेनेत होतो बीजेपी ने तिकट दिली नाही म्हणून पुन्हा तशी पक्षात आलो घर वापसी झाली माझी मधल्या विधानसभा एक हजार पर्सेंट बरोबर एक हजार पर्सेंट मध्यंतरी तुम्ही नाना पत्रिनी सुद्धा भेट घेतली होती भेट नाही नाना आमचे भाऊ आहेत आमच्या जिल्ह्याचे नेते आहेत घरी भेटायला आले होते त्यांना आम्ही पडवू शकत नाही म्हणून भेट काय नाराजी होती भाजपमध्ये भाजपमध्ये नाराजी म्हणजे दोन हजार अठरा ला मला आदरणीय फडणवीसजी आदरणीय बावनकुडे साहेब हे बोलले की एकोणीसच्या निवडणुकीत तुम्हाला आम्ही विधानसभेची तिकट देणार त्यांनी काही दिलं नाही त्यानंतर गोंदिया जिल्हा परिषद माझ्या मुलगा त्याला पक्षाची तिकीट दिली नाही जिल्हा परिषदेची तो मग स्वतंत्र निवडणूक लढला तो जिंकला जर माझ्या मुलाला जिल्हा परिषद देऊ शकत नाही तर मला आमदारकी देतील का शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहे नाही तो, ना तो स्वतंत्र आहे तो स्वतंत्र है तो स्वतंत्र रहना एक वर्ष संगत चोवी दो नागपुर सदर्भा स लोकसभा होती भारतीय जनता पक्ष गोंदिया भंडारा लोकसभा चंद्रपुर लोकसभा वर्धा लोकसभा सहा लोकसभावनकु ता साहब का आम पक्षा जी खूब लंबी लाइन है लंबी लाइन है जो आते उनको हा बोलो हम हर किसी को खुश नहीं रख सकते लेकिन आएंगे सौ और जाएंगे पांच हम पंचानबे प्रॉफिट प्रॉफिट में रहेंगे और उस दिन से ऐसा लगा कि हम बेवकूफ बन चुके हैं इसलिए अपने सुधार लो और आज हम शिवसेना भवन में मातोश्री मातोश्री में आकर सुधर गए सुधर गए धन्यवाद हो बेवकूफ़ बनौला ना यार niraba. <laughs>